न्याय की जो बात करे,
देश की जरूरत है,
हक की जो बात करे, युवाओं में जाकर एक जज्बा जगाकर हम नौकरियां पक्की करेंगे।
देश देता हिम्मत है।
किसानों के हक में जुड़े हम रहेंगे, हर एक की तरक्की करेंगे। आबादी है आधी पर हक पूरा रखते हैं, घर भी चलाते कमाई भी करते हैं। कर भरोसा अंदाज बदल देगा, कैद के ख्याल को आजाद बदल देगा।
हम साथ हैं तो हाथ ये।
लोकसभेची इलेक्शन सुरू झालेले आहे. आपण आता छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील गोखलेनगर भागात आहोत. तुम्ही कोणत्या पक्षाचं काम करता का युवक कार्यकर्ते म्हणून, किंवा या मतदारसंघात कोण कोण उभे आहेत, त्यांची नावं काही सांगता येतील का तुम्हाला?
आम्ही नगरसेवक दत्ता बहिरट यांचं काम करत आहे काँग्रेसचे.
हा, अच्छा.
आणि आमचं पूर्ण गोखलेनगर गोपाळकृष्ण विकास मंडळ, सगळे आमची पोरं, तरुण पिढी, आम्ही सर्वजण बापूंच्या पाठीशी आहे दत्ता बहिरट.
आणि बापूंच्या माध्यमातून एखादं झालेलं ठळक काम सांगा ना.
ठळक काम म्हणजे आता आमची इथं बऱ्यापैकी करोनामध्ये त्यांनी मदत केली गोरगरिबांना.
अच्छा.
त्याच्यानंतर त्यांच्या गाड्या होत्या, ॲम्ब्युलन्स होती, पाण्याचा प्रश्न सोडवला इथला गोखलेनगरमधला. त्यांची ॲम्ब्युलन्स होत्या, पाण्याचे टँकर होते, कचऱ्याची गाडी होती, रस्त्याची कामं केली त्यांनी बरंच की.
मतदान किती तारखेला आहे माहिती आहे का?
मतदान 20 तारखेला आहे.
अच्छा. तुम्ही मतदान करायला जाणार नक्की?
हो. नाही, आता आम्ही पूर्णपणे जे मागचा जो त्यांचा प्रभाव होता 2,500-3 हजारांनी, तो आम्ही भरून काढलाय बऱ्यापैकी. आणि यावेळेस 100% ते लागणार आहेत आणि पूर्ण ताकदीने आणि पूर्ण त्यांचा विजय होणार आहे.
पूर्ण 20 तारखेला.
किती तारखेला? या भागातली काही समस्या तुम्हाला माहिती आहे का मोठी, किती सोडवायला पाहिजे होती पण सोडवली गेली नाही?
समस्या ट्रॅफिकची आहे, पाण्याची आहे, पाणी उशिरा येते,
अजून तुम्ही रिक्षा चालक आहात ना?
लाईट जातात. हो.
रिक्षा चालक म्हणून तुमची शासनाकडे काय मागणी आहे?
शासनाकडे मागणी काय नाहीये, फक्त शिवाजीनगर मतदारसंघाचा विकास व्हावा आणि ते दत्ताबापू बहिरट करतील.
अशी तुम्हाला खात्री आहे?
हा, 100%.
त्यासाठी ते आमदार म्हणून निवडून यायला पाहिजे ना?
येणार येणार, 100% येणार ते.
मग मतदान करणार की नाही?
अहो, तुम्हाला तेच सांगितलं, अख्ख्या घरासहित मतदान करणार. आणि आमचं रिक्षा स्टँड आहे ना साईराम, ते पण त्यांच्या पाठीशी आहे.
तुम्हाला त्यांनी कधी मदत केलेलं काय उदाहरण सांगता येईल का?
मदत काय तेव्हा जी मतदारसंघाची कामं होणार ना ते करतात ते काम म्हणती. त्यांनी आशानगरची टाकी बांधली ना जेव्हा, तेव्हा वैदवाडीमध्ये पूर्णपणे पाणी वगैरे भेटले सगळ्या लोकांना.
महत्वाचं काम केलं.
वेताळ टेकडी वाचली त्यांनी.
मी मतदान करणार.
हा, किती तारखेला?
आणि 20 तारखेला.
तुम्ही किती वर्षापासून इथे व्यवसाय करता?
झालं 14-15 वर्ष झालं.
या एरियाचं नाव काय आहे?
जैनवाडी जनता वसाहत.
हा?
जैनवाडी जनता वसाहत.
पण विधानसभा मतदारसंघ कोणता आहे?
विधानसभा मतदारसभा म्हणजे?
छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ आहे हा.
हो.
महाराष्ट्र विधानसभेचे इलेक्शन सुरू आहे आणि त्या विधानसभेच्या साठी इथून कोण कोण इच्छुक आहेत किंवा उभे आहे, माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही, एवढं नाही माहिती आपल्याला.
नाही?
नाही.
सिद्धार्थ शिरोळेंचं नाव ऐकले?
हो, ऐकले, माहिती आहे.
ते मागच्या टर्म मध्ये आमदार होते.
सिद्धार्थ शिरोळे. हो.
आता पुन्हा त्यांना तिकीट दिले भाजपाने.
बर.
आणि दुसरे आपले काँग्रेसचे अधिकृत उमेदवार दत्ताभाऊ बहिरटे, तिसरे मनीष भाऊ आनंदे.
हो. मनीष भाई आनंद.
यांच्यापैकी कोणाला ओळखता तुम्ही?
दत्ताभाऊ बहिरटा.
ओळखता?
ओळख.
किती वर्षापासून?
ना, इथे जेव्हा नगरसेवक होते ना पुन्हा आपलं गोखलेनगरचं, तेव्हापासून त्यांना ओळखतो मी.
ह्या भागातली काही समस्या आहे का?
काय समस्या नाहीच, काहीच नाही आहे तेवढं मला माहिती पण नाही एवढं. हा, एवढं माहिती पण नाही आहे. फक्त माझ्या समस्या ही आहे की सगळ्यांच्या घरात पाणी येतो, फक्त माझ्या घरात पाणी नाही आहे.
मतदान करायला नक्की जा.
मी दुसऱ्यांच्या नळात पाणी भरतो.
हो का?
राजू देवकरे. राजू हे इथं माझं घर.
कुठे राहता तुम्ही? पण ह्या एरियाचं नाव काय?
वडरोड आहे.
नाही, गोखलेनगर म्हणतात.
नाही नाही नाही, गोकुलनगर वरती आहे. ते जुना वस्ती वडरोड आहे.
अच्छा, हा छत्रपती शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ आहे आणि ह्या आता विधानसभेचे इलेक्शन चालू आहे.
हा. हा हा. हा.
आमदार होण्यासाठी कोण कोण उभे आहे माहिती आहे?
इथं मला काय एवढं मी त्यांचं नाव कळून नाही, मी सांगतो तुम्हाला. जास्ती म्हणलं तर आता कमळ आणि पंजा आणि बॅट बॉल ते नाही काय ते अक्कीचा एवढं.
मतदान किती तारखेला आहे म्हणले?
20 तारखेला.
जाल ना मतदान करायला?
हा ना, जाणार ना आम्ही.